नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण मऊ लुसलुशीत आणि अगदी स्वादिष्ट असा नारळी भात अगदी सोप्या पद्धतीने कसा बनवायचा तो आज आपण बनवूया. तर इथे पहा, मी एक वाटी असा पुलाव राईस घेतलेला आहे. याच्या जागी तुम्ही कुठलाही तांदूळ वापरू शकता, बिर्याणी राईस वापरला तरीही चालेल. फक्त चिकट जो तांदूळ होईल तो घ्यायचा नाही. आणि त्याच वाटीच्या मापानं मी पहा ओला नारळ किसून घेतलेला आहे आणि त्याच वाटीच्या मापानं परत तेवढी साखर घेतलेली आहे. मी गुळाच्या ऐवजी साखर वापरत आहे, तुम्हाला गूळ आवडत असेल तर गूळ वापरा. आणि इथे छोटी वाटी तूप घेतलेलं आहे. आणि इथे पहा ड्रायफ्रूट्स मी काजू, बदाम आणि मनुके असं एवढं घेतलेलं आहे. हे आपल्या आवडीवर वापरायचं आणि थोडंसं अगदी मीठ वापरायचं, म्हणजे कसं गोडाच्या पदार्थाला थोडंसं मीठ घातलं तर त्याची चव आणखीन वाढते. आणि इथे पहा खडे मसाले 3 असे दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, 2 हिरव्या वेलची, 5 लवंगा आणि थोडंसं अगदी जायफळ आणि वेलचीची पूड. तर आता आपण नारळी भात बनवूया. आणि इथे पहा कुकर गरम झालेला आहे, तर त्याच्यात आपल्याला तूप घालायचं. तूप नसेल तेल घातलं तरीही चालतं, पण तुपानं मात्र एकदम मस्त असं स्वाद येतो आणि मऊ लुसलुशीत असा आपला नारळी भात तयार होतो. आणि हे तूप गरम झालं की याच्यात आपल्याला हे ड्रायफ्रूट्स घालायचे आणि मंदच आचेवर असे तळून घ्यायचे. आणि हे आपलं तळत आहे तोपर्यंत आपण हा खडा मसालाही घालूया, म्हणजे तोही त्याच्यासोबत मंद आचेवर असं तळून होईल. मस्त आपले ड्रायफ्रूट्स तळलेले आहेत, तर याच्यात आपल्याला लगेच हा ओला नारळ घालायचा, ते आपल्याला काढून नाही घ्यायचं. आणि याच्यातच आपल्याला लगेच साखर घालायची आणि हे असं मस्त मिक्स करून घ्यायचं, मंद आचेवरच मिक्स करायचं. आणि ही साखर खोबऱ्यासोबत वितळत आहे तोपर्यंत मी आता तांदूळ 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ धुवून आणते. हे पहा साखर आणि खोबरंही मस्त परतून झालेलं आहे आणि तांदूळही मी धुवून घेतलेले आहेत. तर हे तांदूळही आपण याच्यात घालूया आणि तांदूळही याच्यात असं 1 मिनिटभर असे आपण परतून घेऊया. आणि तांदूळही 1 मिनिटभर असे परतून घेतलेले आहेत, तर याच्यात आपल्याला आता पाणी घालायचं. तर 1 वाटी तांदूळ घेतलेले आहेत, तर आपण आता याच्यात 2.5 वाट्या पाणी घालणार आहोत, कारण आपला जो तांदूळ आहे त्याच्यावर आपण पाणी घालायचं. तर हे पहा कसं आपण 2.5 वाट्या पाणी घातलेलं आहे, तर तेवढं पाणी ह्या तांदळाला लागतं. आणि तांदूळ जर तुम्ही बारीक वापरला तर मग 2च वाट्या पाणी घालायचं आणि बासमती राईस जरी वापरला तरी 2.5 वाट्या पाणी लागतं, तर तेवढं घालायचं. आणि याच्यात आता आपण मीठ घालूया आणि वेलची जायफळची पूडही घालूया आणि याला आता अशीच उघड्यावर उकळी येऊन देऊया. आता मग गॅस मोठा करायचा आणि अशी उकळी येऊ द्यायची.
तर हे पहा, भाताला आपल्या चांगली उकळी आलेली आहे. तर आता गॅस जरा कमी करायचा आणि आता आपण झाकण लावून 2 शिट्ट्या काढून घेऊया. आणि झाकण लावल्यानंतर गॅस मध्यम करायचा. कुकरच्या 2 शिट्ट्याही झालेल्या आहेत आणि आता मी गॅस बंद केलेला आहे. तर आता कुकरची हवा गेल्यानंतर आपण पाहूया. तर हे पहा, कुकरही आपला थंड झालेला आहे. तर आता पाहूया आपला भात शिजलाय का कसा. हे पहा, अगदी मस्त आपला भात असा मोकळा मोकळा, अगदी मोकळा आहे पहा, मस्त असा शिजलेला आहे. आणि हा माझा मोठा कुकर असल्यामुळं 2च शिट्ट्यात भात शिजतो. तुमचा जर छोटा कुकर असेल तर 3 किंवा 4 शिट्ट्या करायला लागतात मग. तर हे पहा, मस्त अगदी आपला भात शिजलेला आहे आणि अगदी मऊ असा. तर आता आपला भात नारळी भात खाण्यासाठी तयार आहे.
आजची रेसिपी आवडल्यास स्मार्ट मराठी सुगरण या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बाजूला दिलेले घंटीचे बटन दाबा, म्हणजे माझ्या नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.